खरीपातील कांद्याला प्रति क्विंटल साडेतीनशे रुपये अनुदान सरकारकडून देण्यात आलंय. राज्यातील एपीएमसी तसंच खासगी एपीएमसी यांच्याकडील मागील वर्षी एक फेब्रुवारी ते एकतीस मार्च या दरम्यान प्राप्त खरीप हंगामातील कांदा उत्पादकांना साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल अनुदान दिलं जाणार आहे. जास्तीत जास्त दोनशे क्विंटलवर राज्य सरकारकडून अनुदान जाहीर करण्यात आलंय.
ही दिंडी पंधरा तारखेला गाडगेबाबा संस्था चालू मुक्काम हा चौथा मुक्काम पातूरला आहे.
अकोल्यातील बाळापूरचे आमदार नितीन देशमुख शेतकरी संघर्ष यात्रा काढणार आहेत. पंधरा फेब्रुवारीला मूर्तिजापूरमधील दापुरा गावातून पदयात्रा सुरू होईल, तर दोन मार्चला राजेश्वर मंदिरात तिचा समारोप होणार आहे.
जवळपास आठ दिवस सहाव्या दिवशी मरसुळावरून सुरुवात होईल. एक शेतकरी मोठा मेळावा, दिंडीचा समारोप घेऊन शेतकरीचा मेळावा कापसाला भाव मिळावा म्हणून आणि शेतकरी एक जागरूक झाला पाहिजे.
सोयाबीनला दहा हजार रुपये आणि कापसाला पंधरा हजारांचा भाव मिळावा या मागणीसाठी यात्रा काढली जाणार आहे.
मुक्काम हा चौथा मुक्काम पाच.
महाराष्ट्रात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय, याला सर्वस्वी सरकारच जबाबदार आहे असा आरोप शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. जोपर्यंत कडक ॲक्शन घेतली जात नाही तोवर काहीच होणार नाही असंही आव्हाड म्हणाले.
जर सुरक्षा नसेल,
महाराष्ट्रात इतकं असुरक्षित वातावरण यापूर्वी कधीच नव्हतं अशी टीकाही त्यांनी केली आहे.
आम्ही समाजामध्ये जातो, आम्ही गराड्यात असतो, कोण कुठनं गोळी मारेल काही सांगता येत ना हो.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
उत्तर महाराष्ट्राला नाशिकमध्ये कारागृह प्रशासनाचं हक्काचं विभागीय कार्यालय मिळालंय. वाढत्या गुन्हेगारी कारवाया, तुरुंगातून चालणारं गुन्हेगारांचं नेटवर्क रोखणं तसंच कारागृह प्रशासनावर अंकुश ठेवण्यासाठीच हे कार्यालय महत्त्वाचं ठरणार आहे. हे कार्यालय वेगळं झालं असलं तरी सध्या संभाजीनगरचे डीआयजी याचा कारभार पाहणार आहेत. चंद्रपूरच्या जिल्हा कारागृहात कैद्यांसाठी किऑस्क मशीनच्या सुविधेचा प्रारंभ करण्यात आला. या मशीनच्या माध्यमातून कैद्यांना न्यायालयातील पुढील तारीख, प्रलंबित प्रकरणं तसंच कॅन्टीन सुविधेबाबत माहिती मिळणार आहे. कैद्यांनी या सुविधांचा लाभ घेण्याचं आवाहन यावेळी कारागृह प्रशासनानं केलं.
त्याच्यात बंद्याचे रिव्हिजन आहे सर, पॅरोल फर्लो आहे. परत नव्याने.
नाशिकच्या नांदगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासह शिवसृष्टीचं काम वेगानं सुरू आहे. त्याची पाहणी आमदार सुहास कांदे यांनी केली. या ठिकाणी शिवसंग्रहालय, शिवचित्रपटगृह, शिवकालीन वस्तू हत्यारांचा संग्रह तसंच शिवभोजनालयाचीही व्यवस्था असेल. ही आशियातील सर्वात मोठी शिवसृष्टी असेल असा दावा केला जातोय. पालघरमधील सफाळे रेल्वे स्थानकाजवळील फाटक पुढील सहा दिवसांसाठी बंद राहणार आहे. या फाटकाजवळ डीएफसीसीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे काही गावांमधील चाकरमानी आणि बाजारपेठेत येणारे नागरिकांचे हाल होणार आहेत. याला पर्यायी मार्ग म्हणून कपाशी रेल्वे उड्डाण पुलावरून जाण्याचं आवाहन रेल्वे प्रशासनानं केलंय. पालघरच्या डहाणूत आंबेमोरा जिल्हा परिषदेच्या शाळेत वर्गखोल्या नसल्यानं विद्यार्थ्यांना चक्क उघड्यावरच शिक्षण घ्यावं लागतंय. गेल्या एप्रिल महिन्यात शाळेतील वर्गखोली धोकादायक असल्यानं जमीनदोस्त करण्यात आली. मात्र वर्गखोल्यांचं पुन्हा बांधकाम न झाल्यानं विद्यार्थी झाडाखाली शिक्षणाचे धडे गिरवतात.
पॅरिस ऑलिम्पिकसाठी मेडल्सचे डिझाईन तयार झालंय. विजेते या मेडलसह पॅरिस शहराची खास आठवण त्यांच्यासोबत नेणार आहेत. आयफेल टॉवरमधील लोखंड पंचकोनी आकारात मेडलवर बसवण्यात आलेले. आयफेल टॉवरच्या नूतनीकरणावेळी त्यातील लोखंड एका रहस्यमय गोदामात संग्रहित करण्यात आलं होतं, ज्याचा वापर आता या मेडलमध्ये करण्यात आलाय. धुळे जिल्ह्यातील शिरपूरमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या गुंडांची पोलिसांनी धिंड काढली आहे. या गुंडांची शहरातील दहशत मोडून काढण्यासाठीच पोलिसांनी ही कारवाई केली. कल्याणच्या खडकपाडामध्ये तीन चोरांनी मणप्पुरम गोल्ड फायनान्स बँकेसह दोन मेडिकल दुकानांमध्ये चोरी केली. मात्र गोल्ड फायनान्स बँकेत सुरक्षा अलार्म असल्यानं त्यांचा चोरीचा डाव उधळला गेला. त्यानंतर त्यांनी दोन मेडिकलमधील रोख रक्कम आणि सामान लंपास केलं. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. पोलीस तपास सुरू आहे. वाशिमच्या मेडशीमध्ये मौनी अमावस्येनिमित्तानं खंडोबा यात्रेत हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावर्षी बुंदी आणि पुरी भाजीचा तब्बल एक्केचाळीस क्विंटलचा महाप्रसाद बनवण्यात आला. आधी दर्शन आणि नंतर बारी पद्धतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. नाशिकमध्ये आजपासून बाळ येशू मंदिरात ख्रिश्चन धर्मियांची यात्रा भरणार आहे. यासाठी देशभरातून जवळपास अडीच लाख भाविक दर्शनाला येण्याचा अंदाज आहे. यात्रेदरम्यान मराठी, इंग्रजी, कोकणी आणि तामिळ अशा चार भाषांमध्ये तब्बल चौदा वेळा प्रार्थना होणार आहे.